तुम्ही चिकन खाताय तर ही न्यूज केवळ आणि केवळ तुमच्यासाठीच आहे. उरणमध्ये बर्ड फ्लूचा फैलाव, मृत कोंबड्या आढळल्या. उरणमधील चिरनेरमध्ये बर्ड फ्लूचा फैलाव झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याची सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. तसेच उरणच्या परिसरातील 1 किलोमीटरपर्यंत क्षेत्र बर्ड फ्लू बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे. उरण तालुक्यातील चिरनेर परिसरात असणाऱ्या परसदरा भागात काही कोंबड्या मृत अवस्थेत आढळल्यानंतर या पक्ष्यांचे नमुने तपासणीसाठी मध्य प्रदेशातील कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रस्तरीय उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. त्यानंतर या पक्ष्यांना मृत्यू AVN influenza bird flu या रोगाने झाल्याचे उघडकीस आल्यामुळे रायगड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी या परिसरात 1 किलोमीटरपर्यंतचा परिसर बर्ड फ्लू बाधित क्षेत्र, 10 किलोमीटरचा परिसर हा सर्वेक्षण क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आला आहे.
Yugprabhat News मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल Yugprabhat News आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.